नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, आज मी नेहमीपेक्षा लवकर आंघोळ केली, कारण मला पीठ मळायचं होतं आणि तुम्हाला दाखवायचं होतं की मी काय करणार आहे ते. तर त्याच्यामुळे मग पटकन आज आंघोळ वगैरे करून घेतली लवकर, म्हणजे कसं परत पीठ पण जरा मुरायला लागतं ना चपात्या करायला. चपात्या म्हणजे आज आपण आहे ना बघा उकडायला टाकलेलं मी सकाळी, तर त्या दिवशी बीट आणि गाजर बघा असं उकळून घेतले मी, आणि याचेच आज पराठे करायचे होते आपल्याला. तर मग मी काय केले, हे भांडं घेते आणि चार पाचच चपात्या किंवा पराठे आपले होणार आहेत ना, त्यानुसार मी चार तीन चार हे घेतले मिरच्या, थोडंसं आलं, कोथिंबीर घेतली आणि लसूण पण टाकणार आहे मी. तर छोटीच कांडी लसणाची ती. आणि एवढी थंडी ना आज, आंघोळ केली सकाळी लवकर, पण आंघोळ केल्याच्या नंतर एवढी थंडी नाही वाजत तेवढी आंघोळ करायच्या आधी वाजते. तर बघा चार पाच काड्या लसणाच्या घेतल्या कांड्या. हा दादा त्रास देतो, दादा दादा सईला त्रास देतो. तर आणि हा केस मी ना याच्यासाठी मोकळं फुलते, पहा तुम्हाला दाखवते. एवढे म्हणजे व्यायाम केला ना का बघा असे केस ओले ओले होतात, एवढे ओले होतात ना, इथं पण तुम्हाला दिसत असेल एकदम ओले ओले. <laughs> एवढा घाम निघतो ना खरंच. आणि ना जर लवकर वेणीच असते ना माझी, तर ती वेणी जर लवकर सोडली नाही तर मग पूर्ण ओलं ओलं होऊन जातं. आणि ती इथं जे ओलं असतं ना वेणीमध्ये ते पूर्ण दिवस सुकतच नाही. त्याच्यामुळे मग मी काय करते, वर बांधायची ना वेणी सोडून. पण आता ना मग म्हटलं जरा मोकळी सोडून तासभर, हां तर मग जरा थोडंसं सुकतील तरी केस, नाही तर ना लय वास वगैरे येतो ना. गुड मॉर्निंग बोल सई, गुड मॉर्निंग. आणि नाश्त्यात काय असणार आहे ते मी पुढे दाखवतेच तुम्हाला. हा सॉक्स पासायचे सॉक्स, हा इथं पण या पायात पण आहे. हा ओके, तर चला पहिलं पीठ मळून घेऊया आपण, परत ओरडू नका, काय चाललंय. तर चला हे ना बारीक करून घेऊया.
आवरून घे ना तू ते.
हा आवरती आवरती. हा काय बघा हे पिठाचं ह्याच्यात टाकते आणि हे पाणी फेकून नाही द्यायचं, तसंच ठेवायचं.
फडकं पडलं बघ.
काय थांबा एक मिनिट, काय झालं? आलं गुरं आलं गुरं गुरं आलं का असं असतंय, आता काहीच करायचं नाही. अगं थांब, मला फक्त पीठ मळू दे. मग चल चल, जिरी पण टाकायची बरं का आपल्याला याच्यामध्ये. जरा वेळ बस तसं खाली. नको का बरं नको? तर थोडी
ते मामा गाड गाड खेळायची.
हा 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 ओवा पण टाकायचा आहे.
खेळ गाड गाड. चटई चला.
आ ओवा ए ऋतू गपरे,
अगं वरून घ्यायची, वरून घ्यायची ना.
तिला बसव ना पहिलं गाडीवर जरा वेळ, नाही तर ती ना मला स्वयंपाक करून देणार नाही. तर बघा ओवा घेतलाय. चला एवढं बारीक करून घेऊ. तर मिक्सरच चालत नाही, लाईटच नाही. म्हणजे लाईट आहे पण डीम लाईट आहे बघा असं हळूहळू चालतं. मग हे असं होते. आता काय करावं. तर चला तोपर्यंत मग म्हटलं नाश्ता तरी करून घ्या. मुलांना दिलेलं आहे खायला. तर आज नाश्त्यात असणार आहे अंडी, सकाळीच अंडी. आणि आता मार्गशीर्ष चालू होणार आहे ना, तर मग काय खायला भेटणारच नाही अंडी. त्याच्यामुळं म्हटलं चला आजचाच दिवस आहे, परत उपवास चालू झाले का मग अंडी खाता येणार नाही. तर मग सकाळीच उकडली होती, आपण आणल्यात बरीच अंडी. आणि आज संध्याकाळी पण मी ना शक्यतो अंड्याचंच कालवण करेन, म्हणजे मग कसं संपून जाईन. आणि मग परत एकदा किचन आवरून मी रात्रीच सगळं घासून घेतलंय. मग कसं उद्यापासून, उद्या अमावस्या आहे ना, मार्गशीर्ष चालू होईल आता. तर चला मी घेते अंडी सोलून. तर थोडंसं झालंय बारीक, जास्त झालेलं नाही आहे, अजून बारीक करायचं होतं मला, पण मग अशी थोडीशी लुकलुक तरी होत होती. आता तर लाईटच गेली पार. पण ठीक आहे म्हटलं, एवढं <laughs> बारीक झाले तेच, कारण परत उशीर होतो ना, आता पावणे नऊ झाले. तर अंडी खाली मी मी काय केलं, तीन अंडी उकडली, दोन अंड्यांचं व्हाईट खाल्लं, म्हणजे फक्त व्हाईट, येल्लो नाही खाल्लं, आणि एका अंड्याचं एक पूर्ण अंड खाल्लं. तसं दोन्ही खाली असते तरी चालले असते. कसं आहे, आपण काय रोज रोज अंडी नाही खात. लोक म्हणतात की ते व्हाईट का फक्त व्हाईटच खायचं, येल्लोवालं खायचं नाही. कधीतरी खाल्लं का सगळं खाल्लं तरी चालतं. आली लाईट बरं का. मी ना एक मिनिट जरा ना बघते, जर बारीक झालंच तर. अरे यार, आता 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 झाली. कसं जरा बारीक झाल्यावरती मग त्यात थोडं मिक्स पण चांगलं होतं ना. त्याच्यात <coughs> मीठ घेतलंय मी आणि जे उकळले उकडलेलं होतं ना पाणी तेच घेतलं. ओके. आणि ही जी पेस्ट बारीक केली ना, पांढरे तीळ टाकले तरी चालतात. आता माझा हात भरलाय म्हणून नाही तर टाकले असते, जाऊ दे आता पुढच्या वेळी टाकू. आणि ही पूर्ण मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. ऋतू म्हणत होता की बटाट्याचा पराठा कर, पण आता कधी ते बटाटे उकडायचे आणि कधी काय. चला चालेल. आता हा पीठ मळून ठेवलंय. तेवढ्यात ह्या दोघांना आंघोळ्या घातल्या आणि कपडे पण सुकायला, सॉरी कपडे पण भिजायला टाकले. एवढी थंडी ना, आणि म्हणजे पाणी एवढं थंड आहे ना, पार कपडे भिजायला घातलं का हात पाण्यामध्ये तर पार हाताला काही असं हेच नाही राहत, असं वाटतं हात पार असे बर्फ झाला हाताला, पटकन वळत नाही हात. हा आता ह्या दोघांना आंघोळ्या घातल्या, बसले टॉवेल गुंडाळून. तर चला आता पंधरा वीस मिनिटं याला ठेवलं होतं मी.
अयो, मला खायचंय.
चला आता घेते पराठे करून. कसे तीळ घेतलेत आणि असे वरूनच टाकले लाटून घेते. रेडी आहे आपला पराठा.
कसं आहे?
लागलं नाही का तू, हलू नको.
तर चला आता सकाळी मग ऋतूला शाळेत वगैरे सोडून आले, घरातली सगळी कामं केली, आवरलं आणि आता वाजले होते दीड. तर चला आता म्हटलं घ्यावं आपल्याला जेवण करायला. तर बघा हे घरचं दही, मी थोडीशी साखर टाकली आणि चांगलं फेटून घेतले आणि दोन पराठे आणि वडी पण घेतली, थोडे आळूची वडी होती ती गरम करून घेतली. तर चला या तुम्ही पण जेवण करायला, गरम गरम छान लागले असते, पण सकाळी मी अंडी खाल्ली होती ना, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे. आणि सई आज आहे ना सकाळी झोपली साडे अकराला आणि लगेच बघा उठली पण तासभरात. तर मग ते म्हटलं चला आपण दोघी पण जेवूया. आणि आज खूप दिवसांनी मी टी व्ही टी व्ही पाहते बरं का, नाही तर टी व्ही असं बंदच राहतो घरात शक्यतो आता. तर मग सईला पण भरवला आणि सईला पण खूप आवडलं बरं का. तुम्ही पण तुमच्या घरात जर लहान मुलं वगैरे असेल ना तर मुलांना पण देऊ शकता नाश्त्याला, नाश्ता जेवण. तर मस्त झाले होते, मी आताशी खाले, सकाळी नव्हते खाले, तर जेवणातच घेतले मी डायरेक्ट खायला. आणि ना काय होतंय, मी दरवाजे वगैरे <laughs> लावून घेते, एवढा उजेड नसेल येत, कारण थंडीच खूप वाजते त्यामुळं. तर चला पाणी वगैरे भरून झालं आणि आता केली मी संध्याकाळच्या <laughs> भाजीची तयारी, जेवण करायची. संध्याकाळच्या जेवणाची तयारी झाली माझी निम्मी. तर आज संध्याकाळी असणार आहे अंडा करी, अंड्याचं कालवण. तर आता कसं <coughs> उद्या परवापासून मार्गशीर्ष चालू होते, परत उपवास वगैरे चालू होतात, तर त्यामुळं मग परत खाता येत नाही. तर आजच शेवटचा दिवस आहे, म्हटलं चला करून घ्यावं. अंडी आणली होती त्या दिवशी आपण, तर त्यातले आज सगळ्या अंड्यांचं सकाळी काही उकडून खाली, काल पण पोरांना दिली ती उकडून. तर मग मी आता मसाला वगैरे वाटण केलंय <coughs> आपल्या तेच कांदा, लसूण, खोबरं, आलं, थोडे फुटाणे आणि कोथिंबीर हे वाटून टाकले मी आणि तुम्हाला दाखवते आता. थांबा. तर पहा आता ना इथं मी मस्त मसाला परतून घेते. तर याच्यात आपले घरगुती मसाले टाकून वाटण टाकले. इथं अंडी पण आपली रेडी आहेत उकडून आणि पाणी गरम करायला ठेवले. आज म्हटलं थोडंसं गरम पाणीच टाकावं, कारण पाणी जास्तच थंड आहे त्यामुळं. तर चला आता ना हे चांगला मसाला चांगला परतला ना, फक्त याच्यात आता पाणी आणि अंडी टाकायची. अंडी नंतर टाकते मी, चांगली उकळी आली ना मग तोपर्यंत एका अंड्यांना असे काप करून घेते, म्हणजे मग मसाला चांगला आतमध्ये जाईल. तर चला आज बाजारात पण जायचंय, चला तर संध्याकाळी सहा वाजता बाजारात आम्ही गेलो. तर बघा एवढा अंधार झाला होता, तसा दिवस आता लवकरच जातो ना. तर बघा आणि बाजार ना भरपूर महाग होतो बरं का आता. अजून पण बाजार चांगलाच महाग आहे, पण घेतले मी दुधी भोपळा, कोबी सलाडमध्ये घेतले बरंचसं, आणि कोथिंबीर वगैरे भाजी वगैरे असं आता जे लागतं ते घ्यायलाच पाहिजे. तर बघा आता बाजार म्हणजे संपतच आलेला आहे. तर मग इथं मी शॉल घेतली, अंगावरती स्वेटर घालून ठेवलं घरी. तर बाजार झाला आहे हे. आणि पोरं आहेत पाणीपुरी खातात, पण मी नाही गेले. तर चला मी जाते आता घरी, हे येतील नंतर. बाजार करून घरी आले आणि हे मी ना दिवाळीतच आणले होते पाऊच. बऱ्याच जणांना माहीत असेल हिमालयाचं आणि युरिकचं ते स्क्रब असतं ना वॉलनटचं, अक्रोडचं, ते तर आलं बघा. मी फेस वॉश व्यवस्थित केला आणि खूप दिवस चाललं होतं माझं की एक म्हणजे काय बोलतो आपण थोडंसं ना घरी क्लीनअप वगैरे करावं. तर मग हे जो पाऊच आणला होता ना अक्रोडचा, तर त्यात मी थोडंसं म्हणजे मला हवं तेवढं घेतलं काढून, थोडंसं पाणी मिक्स करायचं जेणेकरून व्यवस्थित आहे ना चेहऱ्याला लावता येतं असं. तर चला करते मी आता सुरुवात. आणि ना हे ना खरं करायला पाहिजे महिन्यातून एकदा तरी, पण मी ना हे फक्त दिवाळीलाच करते. आणि नाहीतर जर कोणाचं जवळचं लग्न वगैरे असेल तर, नाहीतर वर्षातून एक दोन वेळाच करते. तसं केलं पाहिजे नेहमी. तर आता करणार होते तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर बघा आता मी स्पीड वाढवले जरा, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून. तर बघा हे ना असं स्टेप बाय स्टेप व्यवस्थित करायचा असतो, एक मसाज द्यायचा असतो. मी स्पीड वाढवले म्हणून, नाही तर तुम्ही म्हणशाल एवढं जोराजोरात घासती का, तर एकदम हळूहळू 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 करायचं असते. कारण ते ना छोटे छोटे त्याचे दाणे असतात ना, कधी कधी आपल्या स्किनला रॅश वगैरे पण येऊ शकतात म्हणून. पण पहिला म्हणजे असं स्क्रब ना त्याने केलं ना की भरपूर ब्लॅक हेड्स वगैरे असतात ना, व्हाईट से व्हाईट हेड वगैरे ते निघून जातात. आणि स्किन ना एकदम मऊ मऊ होती बरं का. एकदा तुम्ही पण करून पहा. आणि पाच मिनटं छान असा मसाज केला ना, म्हणजे स्क्रब वगैरे केला ना, तर मग चेहरा धुवून टाकायचा. लय वेळ पण नाही करत बसायचं, कारण आता कशी थंडी ना, आणि शक्यतो थंडीत आहे ना, म्हणजे अजून थंडी जास्त वाढली नाही म्हणून मग मी म्हटलं चला करून घ्यावं, नाही तर थंडीत शक्यतो नाही करायचं, नाही तर खूप ड्राय स्किन पडते. फेशियल जरी केलं ना तरी ड्राय स्किन पडते, मला चांगला अनुभव आहे. तर मग बघा चेहरा वगैरे धुवून घेतला मी आणि टॉवेलनेच ना ओठांना पण स्क्रब केलं तर ना ओठांना पण करायचं. तर बघा केल्यावर मग पुसून घेतलं. आता मला ना हे नोज नोज स्ट्रीप आणण्यात बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा स्टोअरमध्ये भेटतं कुठं पण मेडिकलमध्ये. तर हे अशी असते. तर अगोदर आपलं नाक ओलं करायचं, असं पूर्ण नाक ओलं करायचं. ही बरोबर नाकाच्या आकाराचंच असतं. तर व्यवस्थित त्याच्यावर सेट करायचं, प्रेस करून असं दाबून ठेवायचं. बघा व्यवस्थित दाबायचं, नाकाचा आकारच असतो. पंधरा मिनटं ठेवायचं आणि बघा इथं पंधरा मिनटं झाल्यावरती मग मी काढलं. तर बघा इथं दिसतात का व्हाईट व्हाईटचे छोटे छोटे स्पॉटसारखे असतात ना, पूर्ण व्हाईट हेड्स निघून आले. तर माझ्या <laughs> नाकातल्या फुल्लीला पण ते लागलं होतं थोडंसं. तर ते झाल्यावरती मग हा फेस पॅक आहे हिमालयाचा, नीमचा आहे. मी नेहमी एक ना म्हणजे वापरतो तो असतो केसरचा, पण मग ह्यावेळी म्हटलं चला नीमचा बघूयात, थंडी पण आहे म्हणून. तर बघा नीमचा आहे हा फेस पॅक आणि एकदम स्मूथ आहे, असा एकदम मऊ असा छान वाटतं लावल्यावरती. आणि काही जर नीमचा लावला म्हणजे कसं काही इन्फेक्शन जरी असेल ना तरी याने निघून जातं. तर बघा तो व्यवस्थित मी हाताने लावला. मला ब्रश आहे माझ्याकडं, पण मला ब्रशने जमतच नाही, मला हातानेच लावायला म्हणजे कम्फर्टेबल वाटतं. तर बघा असं छानपैकी चौखून हाताने लावायचा, म्हणजे बोटाने आपला. आणि पूर्ण एक फे फेस पॅक आहे ना एका टायमाला लागतोच, ठेवायचं नाही, कंजूसी नाही करायची, पूर्ण थापायचा चेहऱ्यावरती. तर बघा मी पण जिथं जिथं कुठं वाटतं ना तिथं चौखून मी लावून घेतला. तर बघा आता भूत दिसते ना मी. <laughs> तर पंधरा मिनिटांनी धुवून घ्यायचा. तर पंधरा मिनिटानंतर बघा सुकलेला आहे चेहरा माझा. तर आता छान असा तो पण जरा ना असा चोळून हळूहळू चोळायचं. इथं स्पीडमध्ये तुम्हाला जास्त दिसत असेल. दोन मिनटं त्याची पण छान अशी मसाज करायची आणि धुवून टाकायचा, जेणेकरून कसं मग फेस पॅक पण छान आपल्याला म्हणजे त्याचा रिझल्ट येतो बा असं. तर बघा आणि फ हे नाही लावायचं बरं का, फेस वॉशने नाही धुवायचा, प्लेन पाण्यानेच धुवायचा. तर बघा आता धुवून झालाय छान. आणि आता टॉवेलनी पुसून घ्यायचं, फक्त टॅप टॅप करायचं, रगडायचं नाही. तर बघा छान आणि फ्रेश वाटते एकदम ना बघा. <laughs> आणि नाकावरती वगैरे काय असते ना हेड्स वगैरे, ते पण असे टॉवेलने वरच्यावर काढायचे. आणि सगळ्यात मोठी स्टेप सगळं झाल्यावर मॉइश्चरायझर. माझं बऱ्यापैकी संपलं आहे आता, संपत आलेलं आहे. तर छान असं मॉइश्चरायझर लावायचं, त्याची पण एक मिनटं छान मसाज करायचा बघा असा. आणि वरती सगळं वरती असं वरच्या साईडला मसाज करायचा नेहमी. तर छान मॉइश्चरायझर लावून झालं, एकदम फ्रेश वाटतं. तर बघा छान वाटतं ना. आणि तुम्ही पण करून बघा, असं टॅप टॅप पण करायचं, ब्लड सर्क्युलेशन आणि छान होतं. तर कसा झालाय चेहरा. आणि चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि हां, लिप बाम राहिले, <laughs> लिप बाम पण लावा बरं का, कारण आपण स्क्रब केले ओठांना ना, तर लिप बाम पण लावायचा. लिप बाम नसेल तर तूप लावलं तरी चालतं. तर बघा असं छान. तर आता व्यवस्थित सगळं झालेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.